हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये थोडं जरी काही शिकण्यासारखं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि छानशी एक कमेंटसुद्धा करा. तर बघा, आज आपण बनवतो आहे चॉकलेट केक. डच क्रीम बनवली आहे इथं. तर गनाश आता गरमी जास्त आहे, त्याच्यामुळे चॉकलेट केकची ऑर्डर असली की त्याच्यात दोन चमचे तरी नक्की गनाश यूज करा, म्हणजे क्रीम आपली मेल्ट होत नाही गनाश यूज केल्यामुळे. एकदा नक्की ट्राय करून बघा. म्हणजे अर्जंट ऑर्डर आली तरी तुम्ही अशा प्रकारे केक बनवून देऊ शकता, चॉकलेट केक. तर बघा, मी ते दोनशे ग्रॅम इतकं प्रीमिक्स घेतलं होतं आणि त्याच्यापासून बेस बनवून घेतला. तर दोनशे ग्रॅम इतकीच मी क्रीम पण घेतलेली आहे. जेवढं तुम्ही प्रीमिक्स घेताय तेवढंच तुम्ही क्रीमसुद्धा घ्या जास्त आणि तेवढ्याच क्रीममध्ये केक कवर करण्याचा प्रयत्न करा, कारण एक्स्ट्रा असं वेट होऊन जातं नंतर. तर ह्यासुद्धा केकमध्ये वेट जास्त झालं होतं, मी तुम्हाला पुढे होऊन दाखवलेलंच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि एक गोष्ट, जेव्हा आपण फिलिंगसाठी क्रश यूज करतो किंवा चॉकलेट गनाश यूज करतो चॉकलेट केकसाठी, तर फर्स्ट लेअरवरती थोडंसं कमी क्रश किंवा गनाश टाकायचे आणि सेकंड लेअरवरती थोडंसं जास्त टाकायचं. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा. जेव्हा आपण केक टेस्ट करतो ना, त्याची भन्नाट अशी टेस्ट लागते केकची. या प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर बघा, क्रमकोट करून मी ठेवून दिला होता एक अर्धा पाऊण तासासाठी फ्रीजमध्ये आणि नंतर मग मी त्याची फिनिशिंग करून घेतली होती. असं केलं तर फिनिशिंग खूप छान येते. जर वेळ असेल तुमच्याकडे तर नक्कीच क्रमकोट करून ठेवून द्या तुम्ही. नसेल वेळ तर अशीसुद्धा फिनिशिंग होते, पण क्रमकोट केल्यामुळे केकमध्ये क्रम्स वगैरे येत नाहीत फिनिशिंग करताना. त्यासाठी वेळ असेल तर नक्कीच एक ते दीड तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या. आणि हे एक कार्टून थीम केक होता. ह्याच्यावरती आपल्याला प्रिंटसुद्धा लावायची आहे, शुगर प्रिंट, जे आपल्याला इझिली केकच्या जिथे आपण मटेरियल घेतो त्या केक शॉपमध्ये आपल्याला ती भेटून जाते. तर ती प्रिंट ना जेव्हा तुम्हाला केक डिलिव्हर करायचा आहे त्याच्या अर्धा तास आधी तुम्ही ती प्रिंट ह्याच्या केकवरती अप्लाय करायची, कारण की आधी केली तर काय होईल ना, त्याला म्हणजे जास्त वेळ आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा केक डिलिव्हर करायचा आहे त्याच्यानंतरच अर्ध्या तास आधी आपल्याला त्याच्यावरती प्रिंट अप्लाय करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे मी खालच्या साईडून पूर्ण मी गनाशने केक कवर, तर वरच्या साईडला आपल्याला गनाश नाही टाकायचे, कारण की आपल्याला त्याच्यावरती प्रिंट लावायची आहे, त्याच्यामुळं गनाश नाही टाकायचं. खालच्या फ्रंट साईडला आपल्याला गनाश टाकून घ्यायचा आहे पूर्ण आणि त्यांनी केक कवर करायचा आहे. चॉकलेटचं काम म्हटलं ना की खूप असं सगळं मिसी होऊन जातं आणि चॉकलेटने फार असं एक केक करायला गेलं ना खूप असा पसारा होऊन जातो, पण ठीक आहे, आपलं काम आहे ते.
तर असो, तर परफेक्ट स्पॉन्ज कसा बेक करायचा किंवा परफेक्ट क्रीम कशी बीट करायची, क्रीम मेल्ट न होण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा चॉकलेट गनाश कसं बनवायचं, हे जर तुम्हाला भरपूर असं काही शिकायचं असेल तर नक्की मला कमेंट करा. मी फ्रीमध्ये तुम्हाला सगळं सांगणार आहे, तर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनेललासुद्धा सबस्क्राईब करा आणि भरपूर असा सपोर्ट करा. तर बघा, ही प्रिंट आहे ती आणि त्याच्यावरतीच मी नाव पण टाकून घेतलं होतं आणि स्टार नोझलने मी साईडून अशी डिझाईन करून घेतली आणि शुगर बॉलसुद्धा ॲड केले आहेत. पुढे होऊन तुम्ही बघालच. तर बघा.
आणि हो, तुमच्या इथे पण असं आहे का बाबा तुम्ही केकची ऑर्डर घेता आहे तुमच्या सोसायटीमध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये माहीत आहे तरी तुम्हाला ऑर्डर देत नाहीत, बाहेरून केक आणतात, हे तुमच्यासोबत घडतं का हेही मला नक्की सांगा.
तर बघा, पायपिंग बॅग घेतली आहे, त्याला छोटंसं होल करून घ्यायचं आहे आणि कोणतंही नोजल मी टाकलेलं नाही आहे त्याच्यामध्ये, पायपिंग बॅगने डिझाईन केली आहे. तर बघा, केकचं एवढं वेट झालं होतं, त्याच्यात बेसचं पण आपलं वजन असतं त्याच्यामुळे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.